शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, बघता बघता डिसेंबर महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि अपेक्षेप्रमाणे डिसेंबर महिन्यामध्ये कापसाच्या दरात थोडीशी का होईना वाढ होताना आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कापसाच्या दरात सुधारणा झालेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव तेही मी तुम्हाला पावतीसहित दाखवणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला काय कापसाला भाव मिळाला. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा. सर्वच बाजार समितीचे भाव कव्हर केलेले आहे. पुलगाव बाजार समितीमध्ये बाराशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार चारशे एक रुपये हा जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. हिमायतनगर या ठिकाणी नव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट बाजार समितीमध्ये सात हजार पाचशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, बारामती एकोणसाठ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सहा हजार आठशे नव्वदचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सिंधी सेलू नऊशे दहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे वीसचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणा चौवेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार पाचशे वीसचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कोपरना बाजार समिती आठ हजार साठ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीसचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, मारेगाव बाजार समितीमध्ये सातशे सव्वीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशेचा भाव मिळताना दिसत आहे. वरोरा माडेली लोकल कापूस आठशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे पावते दाखवणार आहे मित्रांनो. देऊळगाव राजा पाचशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे तीसचा भाव मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समितीमध्ये आठशे एकोणनव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे सत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी सतराशे ऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. अकोल्यामध्ये लोकल कापसाला चोवीसशे दोन क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. सोनपेठ बाजार समिती तीनशे सहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशेचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पारशिवनी बाजार समितीमध्ये एक हजार एक्क्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. वडवणी बाजार समितीमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार पंच्याहत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. समुद्रपूर बाजार समितीमध्ये एक हजार एकसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीनशे दहा रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. भद्रावती बाजार समितीमध्ये तीनशे सदुसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशे पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे. राळेगाव बाजार समितीमध्ये दोन हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर किनवट बाजार समितीमध्ये नव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर बाजार समितीमध्ये पंचवीसशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती बाजार समितीमध्ये पंचेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देऊळगाव राजा या या ठिकाणी सात हजार तीनशे पंचवीसची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला सौदापट्टी आपल्याला दिसतंय, शेतकऱ्याचं नाव पण आहे, सात हजार आठशे रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला या ठिकाणी कापसाला जाडा कापूस एकूण आवक पंधराशे क्विंटल, त्याच्यानंतर कमीत कमी भाव सात हजार पंचावन्न तर जास्तीत जास्त सात हजार सातशे पंच्याण्णवपर्यंत जाताना दिसत आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या वेळेस.